चॉकलेट आंबट लागली का? कुठले झटका होय, झटका देते बुवा. फोटो तरी काढते एखाद दुसरा.
दूरच्या रानात केळी.
कोणाला गाडीनं माग
काय चाललंय वहिनी साहेब?
इकडं कस काय फोटो राडा केला ना?
आलतो फिरवायला, फिरवायला आलतो.
हं? होय.
कोक माझा आईला माझ्या कोक लय जाम झाला अलीकडे अलीकडे, काय कळनाच.
<laughs> बर बर.
हा फिरतच नाही हो, काय झालं कळनाच वहिनी, अलीकडे अलीकडे माझ्या कोकच जाम झाला.
भाऊजी <laughs> हा गण चढला असन भाऊजी, लय दिवसांनी येताय ना तुम्ही राहणार.
हे प्लास्टिक वर गण चढतोय वय आहे बोलायचं आपलं.
काय की बुवा, मग बघा तुमचं तुम्ही भाऊजी आले नाही तर सेल्फी लय जबर निघत होती बरं का. आता कसं मला टाइम टू टाइम सोडावं लागतं ना instagramला फेसबुकला.
होय, लयच फॉलोवर्स आहेत तुमच्या.
ठीक आहे,
होय,
वाचा बरं का आहे.
तुम्ही सुंदरच तेवढे आहेत. हा ते आहे ना I love you.
आईला बिऊ नाही, तिथं मी कॅप्शन मध्ये खाली लिहिलेलं आहे ते बारशीची पूजा, ती असं नाही का, ते माझं नावाचं वेगळं वेगळं असतं ते चॅनलचं, हे माझ्या असं.
होय, ते खाली काय लिहिलंय I love you?
हम्म?
I love you काय लिहिलंय?
अहो ते येतं, ते कमेंटला मेसेज करत नाहीत का एखाद्याला? समजा जर आता आवडले मी,
थांबा बरं, मला माझ्याकडे फोन आहे, मला करता येईल का तसा मेसेज तुम्हाला?
काय टाकायचंय तुम्हाला?
समजा आता थोडक्यात मला तुम्ही आवडतात, मग इथं खाली लिहायचं म्हणल्यावर काय लिहायचं?
हा हा हा, तिथं I love you लिहायचं, I love you.
हा हे ऐकायचं आहे मला, त्यामुळे नाही कोकला झटत बसलोय.
आ
हा कॉकच लय जाम झालाय अलीकडे अलीकडे
तर ते काय तसं टाकायचं म्हणजे खाली बरोबर कमेंट येते मला, मग ती कमेंटला ती तसं असतं मग.
आहे ना. काही म्हणा बरं का, पण तुमच्या नवऱ्याचं नशीब लयच भारी बरं का, लय भारी नशीब तुमच्या नवऱ्याचं.
आ का हो?
काय रोपवान मुकडा भेटलाय, नाही तर आमचा बघा डबा रेल्वेचा डबा बांधल्या वणी लय बेकार हालत वहिनी.
होय, तुम्ही तर कुठे एवढे चांगले, महानवरा छान दिसतो म्हणून मी चांगली भेटले.
नाही तर काय बघा तुम्हाला सांगतो, नुसतं नटायचं यार, रूप बी तसं पाहिजे तुमच्यासारखं, कुंकून बघितलं तरी सावकाश दिसलं पाहिजे, नाही तर आमचं दिसतंय खपले निघल्या वणी.
हा ना, मग काय तर.
खरं आहे, बघितलं ना?
हा दिसत नाही, मी बघितलं अहो त्या दिवशी, लय बेकार दिसत नाही, चांगली दिसत नाही.
लय लय लय.
लव्ह मॅरेज केलंय म्हणून
काय आता आपलीच खाज आता आपण जिरवायची.
नाही तसं आपण तर.
खाज खाज खाजत बदल असतो.
होय,
कोणाला खरंच होते, कोणाला काय होते,
म्हणजे मला नाही बाई कळत आहे भाऊजी.
तुम्हाला काय करायचंय वहिनी?
मग तेच. अहो लय द्रुप दिसत होते त्या दिवशी, आलते आमच्या नळावर पाणी भराय, म्हणलं बाई कुठली बाई आली मा, आणि पुन्हा कळलं बाई, म्हणलं हा भाऊजीची बायको आहे की असं म्हणलं मग.
आहे ना, चव सगळी इज्जत घातली माझी. नाही काही मला लयच बेकारी झाली.
हे जरा चढच आहे हो वहिनी, चढच आहे इकडे बरं.
आमचे हे तर म्हणत होते चांगली दिसते, पण मी
हे, त्याला काय, त्याला पार काय वय, त्याला नाही कळत काय.
काय तर लई येड्यावानी राहते बाई बायको तुमची. नाही पण काय करायला माहितीये का?
जाऊन द्या, कसं आहे माहितीये का, आता सांभाळायचं तुमच्यासारखे बायको आहे ना.
ती शेजारची बाई नाही का, शेजारची बाई नाही का, तिचं बघून काही तुमची बायको झुमके बिमके घालत होती बाई त्या दिवशी. मला तर लई
बर का.
कोण धमकी घालतंय?
मला तर अयो
कोण धमकी घालतंय? काय चाललंय? हा, काय चाललंय?
अरे पण तुला काय पिसाळा कुत्रा चावलं काय रे?
काय
तुला काय पिसाळा
बया
काय लाज विसर वाटते का नाही हो?
कुत्रा चावलं काय रे?
एकच काम सांगितलंय फक्त सकाळपासून, एकच काम.
मग फिरवलाय नको का आता?
स्वतःच्या नवऱ्याला आणायचं की बाई बावरली का काय?
अगं नवरा तुला हाणते ना, तुला हाणते ना.
अरे पण त्यांना कशाला
काय चाललंय तुमचं?
आव काय
हसते तू?
काय चाललंय तुमचं?
बावलट बाई तुमची.
काय इथं?
काय चाललं इथं?
काय इथं
काय माझा कोक आहे काय
कस काय गोरी झाली बुवा त्या दिवशी लई
तुझं
दिसना काय तुला काय?
बेकार.
कॉक आहे व्हय?
मग आता याला गंज चाललाय का
मग फिरवी का कॉक?
काय बाई आयु
काय काय ना, तर त्याला हातच लावित नाही
चढला असं गंज, गंज कसा चढन त्याच्यावर?
बाई बाई
का दिसना का तुला कोक आहे माय?
हा दिसायला लागलंय ना मला.
हा गंजला का काय?
तिला फिरवा ठेवलं काय? अगं काहीतरी असलं नाही रे अंगावर.
अगे माय अंगाव काही हात ठेवी.
तुला आमच्या इथं शेतात कशाला आली का तू?
अरे पण मी कोक फिरवायला आलोय, ते गांजलाय का काय बघाय आलोय
अग भवाने माझं शेत इकडं
हा गंजलाय वय.
मग. हा तू काय तू त्याला का फिरवीतच नाहीस,
शेत कश
म्हणून फिरवायला बोलवली होय दुसरी.
गांजत नाही का काय? कोण त्या बसल्यात आपल्या दूरच्या रानात आहे, केळाच्या बनात आहे का नाही बाई?
होय
मी आपलं ते ही मा शेत
बायको माझी असली आहे, बायको माझी असली तुला रास्त्र वाटते का तुला इतकी सोन्यासारखी बायको नाव
ओ होय,
आता निबार हानती ह्याला
ठेवायला लागलं? हा
सोन्यासारखे होय.
घरी नेऊन म्हणते. हा काय काय डवचता मला का म्हणून हात लाविता?
हा मी किती नाव वाजलंय, किती नाव वाजलंय माझ्या बायकोला?
तुमचा नवराच मला चिट.
आतापर्यंत सगळं पटलंय का नाही मी येऊस तर? आता जमाना गेला का तुला बाय समोर?
हा मग काय माझं शेत इकडं राहिलं, तुमचं शेत इकडं राहिलं. आता नारळाचं झाड दोघातही म्हणलं आम्ही बसलो
नारळ
नारळ झाड
आमच्या झाडाखाली.
नाही ती केळ आहे, ती नारळ आहे होय त्यो.
ते केळाचं झाड हो ते
तिला भैकलेले कळ नसं तिला कशा झाड आणि काय आहे ती.
पण नवीन आहेत ते, त्यांना
काय बुवा
हा नवीन आहेत तुम्ही, लय जुने आहेत ना ह्यातले, तुम्हाला सगळं कळतंय.
काय कळतंय?
कारण पडते
नाकात बोट घाल, ए हाणू नको त्याला.
काय काय पागल बीर आहे का काय काय माहिती.
म्हणलं लागन हिला हातातून पाईप निसटून, पण ह्या नासकीला काय लागाय.
हा मला लागणार आहे बघ.
आ बाई बाई
बघा
बरं झालं.
फोन आला का काही आमच्या ह्या
हा जा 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 जा
काय
आमच्या
जा तू.
तुम्हाला काय करायचंय?
ह्यांचा.
जाणार तर तिची जाईन तर काही करेन.
हा
हा तुम्ही सांगायची काय गरज आहे? हा हा बस
ए बस बाय बस, नको जाऊ.
बर.
बस, करमत नसेल ना तुम्हाला.
ऐका, जा जा म्हणलं तर जाऊ दे यार, बस म्हणलं तर बसू दे ना.
काय ती भवानी आली व इथं आपल्या रानाच्या तिथं बसलेली मी. ती बाई आली न बघ दिसलं पाटील मा पाईप घातला.
कुणाचं शेत आहे आणि कुणाचं राहण आहे, काय बोलती हिला पटते का तरीला? हा
हा तुम्ही येताय वय?
लय लागला
बर या मग. हा या.
लागला असन, लागला असन, लागला असन.
ऐका
आमचा नवरा येतो म्हणलाय आता. आव मी इथं बसलेले फोटो काढायला आमचे ती म्हणले होते मला ती सेल्फी काढून मला फोटो पाठव म्हणून मी आपलं येऊन बस.
होय सेल्फी काढून फोटो बरं तुला इथं दिसलं आमच्या ह्याच्यापाशी कॉकपाशी, तुला दुसरीकडे जागाच नव्हती
काय इथं आव
इकडे बघा,
कुठं.
ह्यांना काय अक्कल बिकल हिला आणलं होतं
मन पापी, मन
हो हो हो
का नव्हतं
पापी.
आमचं मन पाप आहे तुमचं लय साप आहे.
बनकवडीला कवा रानात.
काय
येडे येडे झाले ग बाई.
का मंदवणी काय बाया खरं जाऊन काय पटली असेल तुम्हाला ती? मला तर खरं आश्चर्यच वाटतंय मला.
कोण पटली पण कशाला पटली? इतकी भारी माझी एवढी बायको असताना एवढीशी कशाला आवडत?
हो हो राहू दे राहू दे, नका सांगू मला.
हा रेल्वेच्या डब्यावर.
बाय बाप मला खायला प्यायला घालत, तुम्ही नाही घालत, कळलं ना? माझी किती का तब्येत असं ना काय का
रुळ आहे रुळ
नाही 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 म्हणजे तू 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 तुझा बाप इथं इथं इथं
असं ना. काय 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 तू तू काय काय इथं बसलं
आय माझी
खाते, इथं
ते बसलं.
चप्पल आहे द्या.
खाते तू तू नाही नाही, मी काय म्हणतोय, इथं खाते तुझा बाप आणून देतो का?
कशाला बाई हात लावी ती कुणास माय चप्पल काय म्हणावं.
हा त्याच्यामुळे तू माया माया तरीच म्हणलं कमून तू का मला दादा ना कमून कोकवर देणार नाही तुझं हा?
हो माझा बापा आणते ते कट्टे आणते ते कट्टे. हा, तिला ठेवले ना का खालवायला, ती तिला तिला हिला आणून ठेवली ना,
तिकडं दुरावा झाला ना सगळा. अरे बागाचा
बाया
हिला आणून ठेवली ना,
दुरावा झाला ना सगळा,
कसली बाई मारते आमच्या नवऱ्याला जर
तीच म्हणलं.
बागाचा दुरावा.
हा, बागा धरळ्या झाला.
मारलं तर मलाच मारून टाकायची बारी. काय शिकावं तर
काय बसत आहे काय हट.
काही दिसत आहे, काही बसत आहे, काय काय दे काय करायला लागली तू, कशाला उगा भांडण करते म्हणते मी.
हा हा काय गरज आहे का त्याची?
हा अगं नाही पण शीतल मी काय म्हणते, का म्हणून येड्यावणी करते तू, का हानी ते नवऱ्याला?
हा हा तिचा फोन आलाय काय बघू बघू दे.
हा अगं तुला नेऊन टाकीन तो कुठं तरी, तुला नेऊन ती टाकीन म्हण.
जरा लज मी बसल्यावर इथं तुझ्या जवळ मी बसले इथं. अगे बघू कुणाचा फोन आला, बघू दाखव ग.
अगं
हा, मी गप्प बसायचं राडच काय लागली
ते लाडली ती तुला माहिती.
माझ्या फ्रेंडचा फोन आहे.
माझी किती
अगं माझी केस तुझ्या
हं?
ए मी जेवून येतो रे.
तुझी माझी केस सोड, माझी तू माझी केस, तू तुझा नवरा माझ्यावर लाईन मारतोय ग, मी नाही.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या. का हा सोड माझी केस. माझ्या नवऱ्याला लाईन मारते काय ग? हा भटक भवानी, मला माहिती आहे कोण कोणा लाईन मारते, चांगलंच माहिती आहे मला, कळलं ना?
तू माय केस सोड, सोड माय केस सोड, आधी केस सोड.
तू सोड पहिलं, सोड केस सोड पहिलं, तू सोड पहिलं, तू धरलेस आधी, तू धरलेस आधी, कळलं?
कुणी धरलेत आधी केस कुणी धरले?
सोड.
अगं काही तू बांगा बिंगाच्या गोळ्या खाल्लीस का काही?
हो खाल्ल्यात कशाला ग म्हणजे?
कशाला ग
हा कशाला ग? आधीच आमच्या शेतात आली
तुला कशी केस धरती आंबाडात घालीन आणि पिळीन की बाई ग, कशी ढकलती.
ना तिकडं ए ना के कुठे दलिंद्र तर ना नको सोड ग तर.
तुला काय होतंय ग, तुला काय होतंय ग, तुला काय होतंय
काय वाटतंय म्हणजे? काय वाटतंय म्हणजे?
वहिनी, ओ वहिनी, वहिनी,
का? तुला टकल्यावर कोण प्रेम करायचंय ग भावाने?
अरे म्हणून तर मी बसले तिथं.
ओ वहिनी,
काय
तिकडे
आमची ती दिसली का?
तुमचा मी काय करत
हेताई मी तिनं माय केस धरली ती दिसली का म्हणताव काय?
ए वहिनी ओ वहिनी,
हा
केस उपाटली का काय वहिनींनी? का हो भांडण करता तिथं खाली
मुत्री
ते दिसायला का भाऊ तुला? तुझ्या बायकोला नारळ दिसायला
नारळ खाली, केळी खाली
हिला लय ताप होतोय माझा. त्या टकल्यावर प्रेम म्हणते, माया टकल्यावर लाईन मारती.
कशाला भांडण करता वहिनी? दबाव लागला तुमच्या हातावर.
दलिंद्र माझं कानातलं पडलंच.
अग तुला कशाला जोर येतो माझ्यासोबत? मार गप्प गे.
गप्पा तू गप.
भांडण करू नका तुम्ही.
हा हे बघा, हे मा पाईप लागलं काही तुम्हाला? तिनं हाणलं वा मला, हे दाखवत होते मी तिनं मला.
घराकडे चल, उठ उठ.
हा नाही ते
काय आला आपल्या घराकडे सोडून इकडे दुसऱ्याकडे?
अहो दुसरीकडे आपले त्या झाडाकडे बसूस तर मी हिथं बसले.
सांगा जरा बायकोला काय काय इथं बसण्याची. हा इथं बसली ती बसली आणि माझ्या नवऱ्या संग गप्पा मारती. तुमची बायको असलीच आहे.
अयो रावले बरं का पाणी बसलेली होय. रावले का लय बायल्यातला माणूस आहे त्यो.
गप्पा आहे बाबा तू तर भाऊजाई म्हणून गप्पा नाटकच करायला लागलं.
गप रे वहिनी, गपला का तू?
तीच बायावनी येऊन बसले मायापाशी, म्हणतय कोकाच हाला ना.
मायापाशी बसलंय
काय म्हणतय?
आज छेड कम का?
बाया आणि
आम्ही तुमची अशी छेड काढलं तुम्हाला जमन का?
हा काय म्हणतय माहितीये का मला?
नीट बोलायचं लांबून, तीच मला लांबून बोलायचं, कळलं ना?
म्हणतय ते कॉक कस काय हाला ना वहिनी. आता मला ह्याचा कॉक हालतोय का नाही मला काय माहिती आता.
तुम्ही बघा ना. हा
जमत आहे त्यांना त्यांचं त्यांचं बघून लोकांचं.
नाही म्हणून तिला ठेवलं इथं आणून मी.
त्याला ठेवलं इथं आणून.
हा
मी म्हणतो बाया माणसांनी भांडणच करू ना बाबा माणसामाग.
तीच म्हणलं, तीच म्हणलं ना. नाही गडण आणायचं भांडणं करायला, बाई माणसं नाही भांडणं करायचे.
उठ, ए उठ उठ
माय केस वडली तिनं.
येऊन आमच्या दार दारान रुबा बाजून उठले.
वहिनी.
अगं गप्प ग, लय शहाणीच माहिती मला.
अगं गप्प गे, जरा घेऊन.
रोजच मिटवायचे भाऊ, रोजच मडन ह्याला कोण रड.
हा त्या भवानीला सांगा कुठली
गप केला का तू
पण मी म्हणते लोकांच्या शेतात जायची गरज काय,
आणली अवदासा करून काय माहिती.
वहिनी?
आपापल्या तिकडे दारपेट करा ना.
7.5.
बसली असते ना गप्पा मारीत.
लास्ट वाटते का भाऊजी तुमची बायको या होती
आपण दोघं नात काय बसत का बाबा?
काय तुम्ही दोघं बसता वय गप्पा मारीत?
आणि ती दुसऱ्या संग गप्पा मारत बसती, तुम्हाला पटतंय काही?
आहो त्यांचा नवरा आलता, मी नव्हते गेले, इथं मी
काय संबंध आहे?
त्यांचा नवरा आलता.
बसलेले.
अरे त्याचा येऊ नाही माझा, उठ.
तुम्हाला बी नवरा आहे का आता?
मला बायको आहे ना.
हा चला मग घरी आपल्या.
राणी
डोम
हा
रास्त घरी जा, रास्त.
हा रणकी म्हणलो ना मला.
रास्त घरी जा. मी कसा म्हणेन?
तुम्ही वर गेल्यावर मी होणार आहे तवर नाही, असं बोलत जाऊ नका गु खाल्ल्यावर.
बघा तुम्हाला मारायला बसली ती, दुसरं
हा
हा तुम्ही तर ऐकच, तुम्ही आमच्या दागवात आहे.
काय नाही.
उठा! जा जा लवकर.
तुम्ही तुम्ही चला, तुम्ही चला पुढं, तुम्हाला मारायचे ते बाई आता गप्पा त्याच्यासोबत लई आहे भावानी.
हा चल की मी. ओ शिर ओ शिर. इडी झाली काय वहिनी? मी काय म्हणत होतो, हे कोण चल की मी होतो होतो पुढं.
तुम्ही घरी चला ना, चला
कोक तुमचा असा फिरत असेल ना.
आव चला की.
काय अवघड आहे बुवा, इथं दोन गप्पा हाणावात म्हणलं वहिनी.
काय दोन गप्पा हानिता त्या काय तोंडी.
काय बाया दलिंद्री बाई आहे, त्याला घरी गेलं चांगलं.
त्या बापाने गेलता का मला बोलायचं उलस वहिनीला?
हो बका, हो बका, झाड सुद्धा म्हणतोय बरं का तुम्हाला, जाऊ नका तिकडे, तुम्हाला गोडीत सांगते, तुम्ही घरी चला.
बाय बाय, यांचा तमाशा संपत नाही कधी.
काय बोडक्या बोड्याची ग.
तुमच्यावनीच आहे मी. हे ग शिंदळ कुठून आलती काय माहिती, नसत्या बोलाशी.
अगे जा नीट पुढं बघून.
अगं गप्प ग, यायला लावू नको
अगे गॅसे तोंडवर घेऊन
काय चल
ती शिव्या देते मला.
दलिंद्री बाया कुठून आली काय माहिती. ह्याला म्हणलं जा तिकडे जाऊन कॉक चालू करून हे बसलं इथं गप्पा मारत बाईला. काय गरज आहे म्हणते मी लोकांच्या बायांसंग गप्पा मारायची, बायको इतकी सोन्यासारखी असताना. हा नाटकं करायची सवय लागलेली दिसती.
अरे गेले बाई ते. चल चल.
हा गेले ना.
अरे गेले बाई, विचारतोय चांगलं.
हा दिसना तुला गेलेलं, लाज बी कशी वाटत नाही काय दुसऱ्याच्या बायांसंग गप्पा मारायला.
अरे दुसऱ्याच्या बाया संग बोलतच नव्हतो. हे जागा कोणाची?
बोलायचं कळत कळतंय आपण काय बोलतोय तरी काय लागले ऐकून घे.
ऐकून घे, ऐकून घे ना दोन. मला हेच पटत नाही तुझं. जागा आपली जागा कानाखाली कहाणी.
एक नाही दोन हाणून घे अजून कानाखाली जरा.
आता एक तिकडं बागाला पाणी सोडायचं, मग आपलं तिकडून आलो, कॉक मोटर चालू केली, म्हणलं आता कॉक हलवावा. बरेच दिवस झाला आता त्याला काय ते फिरा नाही, तर आपलं बसलो होतं गप्पा मारे.
झालं पानसटाने बोलणं झालं.
पानसट त्यात काय, तू हात लाव बरं.
माझ्या संग चित्र सगळं बोलत जाऊ नका, कळलं ना? कळते मला तुमचं बोलणं.
ती हाल बघ बरं ते फिरून तूच बघ, नाही तुझ्याच मनाने होऊन दे मोकळा.
नाटकं तसले कसं पटतंय काय माहिती माणसाला बोलायला बी लाज बी कशी वाटत नाही काय माहिती, तीच कळत नाही मला तर ह्या लोकांचं.
आता मग बायकोच्या लिमिटच्या बाहेर चाललीस तू, आताच बोलायचं.
हा
बाहेर पाऊल टाकला तर पाय मोडल्या जाईल.
अय बाबा राहू दे, बघितले तुझे नाटक.
ए बाबा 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 बोलू नको, बाबा बाबा म्हणू नको, बाबा म्हणू नको, आ हो म्हणायचं.
बाबा का बाई आहेस का मग? बाबा म्हणू नको.
काय म्हणायचं?
हाय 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 म्हण म्हण.
आ हो. हे?
ऐका तुझं तोंड तरी
तुला खारी खोबरं चारून माझी चुकी झाली. चारशील का परत?
लय खायला घातलं सर बाबा, माझ्या बापानं पाठवून दिले तिथं माहिती का, गोण्याचे गोणे येते तर कळलं का?
चारशील, चारशील.
नको सांगू मला खायला प्यायला घातलंच म्हणून.
तुझा बाप तरी काय काय पाठवितो काय माहिती, काय काय पाठ.
काय पाठवतो म्हणजे माहित नाही काय काय पाठवतो काय काय नाही ती.
हा ह्या केलं बापाने केलं, त्या केलं बापाने केलं, मी काय घंटा हलवा आलो काय इथं तुझ्याकडे?
पण मी म्हणते बाकी सगळं जाऊ दे, त्या बाईला कशाला बोलत बसायचं. हा मला नाही माहिती असलं काय बघून दिले काय माहिती दलिंदर तोंडाचं.
हा मला नाही माहिती. हा, माझं तोंड दलिंद्र ना.
हो हायच.
100% तुझा काहीतरी मॅटर आहे.
हा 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 असू असू द्या, असू जा, नसते जात मी.
हलायचं. उठ उठ, आता लय झालं, उठ, उडीत उठ, उडीत उठ, नाही हो, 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 खाली उठ उठ.
हा गुढीतून
चल तू पिशवी भर. माझं तोंड दलिंद्र काय, माझं तोंड दलिंद्र आहे ना, हो तिकडं, हो पुढं, हो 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 पुढं.
काय चाल पिशी, मी नसते जात कुठं. हा हा हायच दलिंदर तोंडाचं. चला तुम्ही मला हानचान, तुम्ही चला पुढं.
कोण कशाला हाणू, मी कशाला कष्ट घेऊ? आता सगळं तुझा बाप करतोय, हानाचे कष्ट मी कशाला घेऊ? हा कोणाच्या बाया बघितल्या?
म्हणून तुम्ही लोकांच्या बाया बघत बसता का इथं? ती कोण होती?
कोणाच्या बाया बघितल्या?
ती का आलती इथं? का आलती?
कोणाला ती आली नव्हती मला माहित नाही.
कशाला आलती? काय गरज होती ती येण्याची?
ती
काय गरज होती आपल्या शेतामध्ये? तुम्ही बोलल्याशी आली का ती इथं?
तिला घरी जाऊन
मी तर काय कुणाला बोलायला जात नाही, मी घरच्या बाहेर निघत नाही.
आता माझ्या
ती कस काय आली इथं?
हा माणूस उगा मगापासून गप्प बसायला लागले तर.
साडक्या कांद्याला काहीच इलाज नाही.
हा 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 आम्ही सारखं काम तुमचा लय चांगला आहे, गप्प बसा बघून.
नाही नाही, सडक्या कांद्याला काहीच इलाज नसतो.
हा
किती टरफल काढून किती निवडून फेक, वासच हाणणार काही.
हो बसावं गपचिप, नका नाटकं करू उगं.
हम्म.
एक काम न धड भाडाभर चिंध्या उगाचच.
आमचेच नाटक. अरे काम कराय, अरे रानात
एका कामाचं नाही. घरातलं सांगितलं घरात झोपून राहणार, बाहेर सांगितलं तर असे तमाशे करणार. म्हणजे ह्याला घरातलं बी नाही सांगितलं, बाहेरचं बी नाही सांगायचं. ह्याला नक्की सांगायचं काय तेच कळना मला.
सांगायचंच नाही काय, माझ्या मनाने होऊ द्यायचं सगळं.
हा माझ्या महिन्यानी होऊ द्यायचं सगळं.
जा जा घरी पळ.
जा घरी पळ.
जा ना मग.
जाते ना.
हा हे काय हक हक बापच खारे खोबरं. थांब थांब, इकडेच आहे का त्याचा? कुठे आहे रे बाप? बघू तुम्ही एखाद दिवशी सगळं ह्यांचं आहे ना. काय झालंय बांधण्याच्या राड्यात. pooja वहिनीचा हात लागल्याशिवाय नाही काय फिरायचं ह्यो. पायपा काढत्या आणि काय करत्या निसते निसत. बाया म्हणलं की भांडण आलंच. सुटी वय.